पार्टीचे इथले स्थानिकचे नेते सुरेशरावजी वरपुडकर यांनी मला A B P form A B form नाकारल्यामुळं, ticket नाकारल्यामुळं मी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरत आहे. त्यांना ते ज्यावेळेस काँग्रेसमध्ये काम करत होते, मी ज्यावेळेस शेतकरी चळवळीमध्ये काम करत होतो, प्रचंड विरोध त्यांचा झालेला आहे. मी देखील त्यांना विरोध केलेला आहे. आमचं पारंपरिक विरोध तत्व राहिलेलं आहे. परंतु ते आज भारतीय जनता पार्टीचे आलेले असताना देखील त्यांनी भारतीय जनता पार्टीचं कुठलंही तत्व, कुठलंही कार्यकर्त्याबद्दलचे वागणूक त्यांनी ठेवलेली नाही. ते काँग्रेसची जी विचारसरणी आहे त्यांची जो म- बुरसटलेली, तीच ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये राबवत आहेत आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा झेंडा हातात घ्यावा लागलेला आहे.
काय प्रमुख अ, प्रश्नावर तुम्ही निवडणूक लढत
इथं जे काही सगळे प्रश्न राहिलेले आहेत ते प्रश्न आम्ही या ठिकाणी अ, सभागृहामध्ये जाऊन निश्चितपणाने विकासाचं राज्य करू, राजकारण करू आणि त्या ठिकाणातून या प्रभागाचा, या गटाचा, गोकर्णी जिल्हा परिषद सर्कलचा या ठिकाणी आम्ही विकास करण्यासाठी सभागृहामध्ये काम करू.